दोन नोकर. दोन सेठ आपापसात बोलत होते आणि दोन्हीही सेठ त्यांच्या नोकरावर खूप नाराज होते. मग पहिला सेठ दुसऱ्या सेठला म्हणाला, मला खूप दुःख झाले आहे. मला इतका मूर्ख नोकर मिळाला आहे की त्याला समजावूनही काही उपयोग नाही. तो मी माझ्या मनातून बाहेर काढू शकत नाही. तो खूप विश्वासू आहे. दुसरा सेठ, अरे भाऊ, तू तुझ्या नोकराचं सांगतोस. तुझ्या नोकरापेक्षा माझा नोकर चार पट जास्त मूर्ख आहे. तर मी तुला एक उदाहरण दाखवतो. पहिला सेठ, हो हो दाखवा भाऊ. बघू आमचा नोकर खूप मूर्ख आहे की तुमचा नोकर खूप मूर्ख आहे. दुसरा सेठ, अरे रामू, इकडे ये, हे बघ दहा रुपये आणि बाजारात जाऊन टी व्ही आणतो. हो हो शेठजी, आणतो. पहिला सेठ, बघितलं का, मी दहा रुपयाचा टी व्ही आणतो आणि हा म्हणतो मी दहा रुपयांचा टी व्ही आणतो. पहिला सेठ, फक्त एवढेच, बघा आमचा नोकर किती मूर्ख आहे. अरे सुशील नोकर, जरा ऑफिसमध्ये जाऊन बघ मी आहे की नाही. नोकर, हो सेठ, मी आता निघतो. दोन्हीही सेठ एकमेकांशी बोलू लागले. तू बघ, मला काळजी वाटते. मी इथे बसलो आहे आणि मी म्हणत आहे की मी तिथे आहे की नाही, आणि तो निघाला मला बघायला ऑफिसमध्ये. दुसरा सेठ, अरे देवा, यांचं काय करायचं. वाटेत दोन नोकर भेटले. ऑफिसला जाणारा नोकर लगेच दुसऱ्या नोकराला म्हणाला, अरे मला वाटतं माझा सेठ वेडा झालाय. सेठ एवढा मोठा मूर्ख आहे, तो टी व्ही घ्यायला जातोय हे मी पाहिलं नाही. तो काय म्हणाला कुणास ठाऊक. तो मला दहा रुपयांना टी व्ही विकत घेण्यासाठी सांगत आहे. अरे टी व्ही मी चार विकत घेईन, पण त्याला माहीत नाही की आज रविवार आहे आणि बाजार बंद आहे. दुसरा नोकर, मी तेच म्हणतोय, माझा सेठ खूप वेडा आहे. अरे तो आहे की नाही हे शोधण्यासाठी मी एवढ्या लांब आलो, कॉल करू शकला असता. वेड्या मूर्ख या लोकांकडे पैसे कुठून येतात हे मला माहीत नाही. दुसरीकडे दोन्ही सेठ आपापसात बोलत होते. अहो, नोकर ठेवणे ही सुद्धा एक मोठी कला आहे. या लोकांकडून काम करून घेणे हे अवघड काम आहे. एके दिवशी मी त्याला असेच विचारले. माझे डोळे खूप लवकर उघडले. मी माझ्या नोकराला उठवले आणि म्हणालो, अरे सकाळ झाली आहे की नाही? वेडा मूर्ख असे बोलतोय, मला अंधारात काही दिसत नाही. सकाळ झाली की नाही हे कळण्यासाठी मी कंदील लावतो. मी डोकं धरून बसलो. दुसरा शेठ, तुमचे म्हणणे बरोबर आहे. या नोकराकडून काम करून घेणे खरोखरच अवघड काम आहे. अहो, सेठानीला मटार आणि बटाटे हवे होते. मी तिला प्रत्येकी पन्नास रुपयांच्या दोन नोटा दिल्या आणि वाटाणे आणि बटाटे आणायला सांगितले.
अहो, मूर्ख माणूस अर्ध्या तासानंतर येतो आणि विचारतो, कोणत्या पन्नास रुपयाचे बटाटे आणायचे आणि कोणत्या पन्नास रुपयाची वाटाणे आणायचे. मला त्याला काठीने मारावं वाटतं. पहिला सेठ, एक दिवस काय झाले, मी म्हणालो, पत्र पाठवून पोस्ट ऑफिसला ये. मग तो विचारू लागला, पत्रपेटी कशी असते? तर मी म्हणालो, ती लाल रंगाची असते, लाल रंगाची टोपी असते, तोंड उघडे असते आणि त्यात पत्र टाक. अहो, कोणीतरी लाल कपडे आणि लाल टोपी घालून होते व त्याचे तोंड उघडे होते. याने त्याच्या तोंडात पत्र टाकले. तो भाऊ काय केलं म्हणून भांडायला आला. बघा, त्याने ते पत्र माझ्या तोंडात टाकलं. तो मला आणि म्हणतो, शेठ, तुम्ही म्हणाला होता की ती लाल रंगाची असेल व लाल रंगाची टोपी असेल, तोंड उघडे असेल. या माणसाचे पूर्ण लाल तोंड बघा, उघडे होते. मी ते पत्र तोंडात घातलं. पण एक गोष्ट आहे की सेठ, एका गोष्टीत माझा नोकर खूप हुशार आहे. त्याने खूप चांगले काम केले आहे. आमच्या घरी एक पाहुणे आले होते आणि माझ्या वहिनीने सांगितले की दुपारी जेवण बनव. पण पाहुणा इतका निर्लज्ज होता की त्याला संध्याकाळपर्यंत राहायचे होते आणि जेवण झाल्यावरच निघू असे सांगितले. असं वाटलं दुपारपर्यंत निघून जाईल. या मूर्ख नोकराने येऊन मला युक्ती सांगितली, सेठजी काळजी करू नका, संध्याकाळचे जेवण न जेवता जाईल. मी तोंडाने म्हणू शकलो नाही की भाऊ तुझ्या घरी जा. पण त्याने मोठे चमत्कार केले. त्याने माझ्या कानात काहीतरी कुजबुजले आणि ते ऐकून मीही उत्तेजित झालो. तो म्हणाला, मी तुला संध्याकाळी जेवण मागतो आणि तू मला हे उत्तर दे. दुसरा सेठ, तुमचा नोकर काय म्हणाला, प्लीज आम्हाला पण सांगा. पहिला सेठ, अहो तेच मी सांगतोय. दुसरा सेठ, जरा संयमाने ऐका. हा नोकर संध्याकाळी पुन्हा माझ्याकडे आला आणि मला सांगू लागला, शेठजी रात्रीच्या जेवणात काय असेल? मी हलवा बनवायचा की दुधी भोपळ्याचे कोफ्ते? या मूर्खाने मला जे काही सांगायला सांगितले ते मी लगेच म्हणालो, अरे तू आम्हाला राक्षस मानले आहेस? आम्ही दुपारी जेवण केले नाही का? अहो त्यांना विचारा पाहुण्याकडून काय खायचे. गरीब पाहुणा शांतपणे बसला आणि म्हणाला, नाही, मला जेवायचे नाही, माझे पोट आधीच भरले आहे. आणि त्याने आपली बॅग उचलली आणि निघून गेला. मी माझ्या नोकराची खूप स्तुती केली. पहिला सेठ, भाऊ तुमच्या नोकराने हे खूप चांगले काम केले आहे. तुमचे एक वेळचे संध्याकाळचे जेवण वाचवले आणि तुम्ही म्हणता की तो मूर्ख आहे.
अहो, माझी आई जपमाळने जप करत होती. आई हात पसरून झोपी गेली. आता काय झालं, तिच्या हातातून जपमाळ निसटली आणि हात पसरलेलाच राहिला. मी त्याला म्हणालो की जर तो खीर बनवत असेल तर त्याने आईला चाखायला दे. नालायक व्यक्तीने हातात गरम खीर ठेवली. जेव्हा आम्ही त्याला विचारले की तू असे का केलेस, तर तो म्हणाला, मला खीर कशी चाखायची. मी खीर बनवली आणि त्या आराम करत होत्या आणि त्यांचे हात पसरले होते. मला वाटलं हातावरच टाकायला सांगितले. मी गरम गरम खीर उचलून हातात ठेवली.